नमस्कार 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 नमस्कार. पुन्हा तेच सगळं, तो झोपेत वाजवणारा बँड, तीच हिंदीत करत दाद देणारी अँकर.
तोच प्रसाद, तेच त्याचे विनोद.
नाही ना, मस्त, पण मस्त वाटतंय सगळं, सगळं छान वाटतंय, एकदम मस्त फ्रेश वाटतंय. सगळ्यांना परत इतक्या दिवसांनी बघून छान फ्रेश वाटतंय. अरे वा, प्रसाद दादा आणि सई तर खूपच चेंज झाले. हे ए ना ओ ओ my God, Makarand sir, अलकाताई नमस्कार नमस्कार, welcome welcome welcome. खूप बरं वाटलं तुम्हाला बघून. Welcome welcome.
हसताना.
जजिंगसाठी आलात ना? जजिंगसाठी आलात ना? असंच पाहिजे. आता ते मार्क्स देताना कसं होतं ना, पण आपण खरंच खरंच खूप बरं वाटलं तुम्हाला इथे बघून. मी डॉक्टर प्रसाद. आता डॉक्टर ही डेली नाही आहे, let me explain. Wait, me doctor प्रसाद म्हणजे मी ॲक्टर्सचा डॉक्टर आहे. So doctor प्रसाद. सो मी आत्तापर्यंत ॲक्टर्सवर उपचार करतो, त्यांच्या ॲक्टिंगवर उपचार करतो. ही माझी खासियत आहे डॉक्टर प्रसाद. डॉक्टर
आत येऊ?
हे आत यायच्या आधी विचारायचं असतं, इथे आल्यावर नाही.
नाही, सॉरी सॉरी, ते मी थोडी ब्लँक झाले ना.
पहिल्याच एपिसोडला
नाही, मी इन जनरल सांगते की मी जरा ब्लँक झाले, मध्ये जरा गॅप झालाय ना.
मणक्यात
मणक्यात नाही हो, माझ्या करिअरमध्ये थोडा गॅप झालाय, त्याच्यामुळे मला मला कळत नाही की मी कशी ऍक्टिंग करायची हो. म्हणजे मला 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 मी ऍक्ट्रेस आहे ना.
तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आहात कोण? <laughs> सांगावं लागतंय.
आ
ओके ओके ओके.
तेच मला सांगायचं की मी ऍक्ट्रेस आहे, मी विसरले की कसं काम करायचं असतं. म्हणजे मी कशी कशी रिॲक्ट व्हायचं मला आठवतच नाहीये.
कशी कशी?
कशी रिॲक्ट व्हायचं मी आठवतच नाहीये मला काहीच. कशी रिॲक्ट व्हायचं हो मी, तेच मला म्हणून मला असं कळलं की तुम्ही ऍक्टरवर उपच उपचार करता आणि म्हणून मी आले.
येस येस येस, करेक्ट ठिकाणी आलात, योग्य ठिकाणी आलात.
हा,
माझे ऍक्टर्स क्लायंट जगभर पसरलेत.
रिअली?
इथे जे आहेत ना, यांच्यातून माझे बरेच क्लायंट्स आहेत.
ओ येस येस,
बघा, ती शिवाली, ती पहिल्या सीझन नंतर दुसऱ्या सीझन नंतर तिचा पार्टनर सचिन गावडेसोबत इकडे आली होती माझ्याकडे.
हो हो, हा हा हा.
माझा कोर्स कंप्लीट करावा लागतो. सचिन गावडेने केला, हिने अर्धवटच सोडला. तो बघा आता सिनियर सोबत बुधवार गुरुवारमध्ये परफॉर्म करतो. ही अजून कॉम्पिटिशन करते.
ही नाही, पण मी मी
नाही, असं खूप क्लायंट्स आहेत. अहो, नवीन पोरांमध्ये पण आहेत. विपुल, सांगितलेलं औषध घेतोस ना?
हो, पिवळ्या गोळ्या घेतल्या.
कुठला घेतल्या?
पिवळ्या.
अरे निळ्या सांगितलेल्या ना. अरे पिवळ्या एलिमिनेशनच्या आहेत.
Course नीट करणं महत्वाचं.
मी करणार सर, माझं ठरलंय, मी करणार. फक्त मला तुम्ही माझ्या ऍक्टिंगच्या पॉवर्स परत आणून द्या. काय होतंय सर? काय होतंय सर?
मी देणार.
Thank you so much, thank you.
ही करताय ती ऍक्टिंगच आहे,
Yes I know.
He over acting आहे. मी फक्त ऍक्टिंगच्या पॉवर्स परत आणून देणार तुम्हाला. मी नाव सांगा.
Namrata Sambherao.
Pardon?
मी नाही काय पाडन.
हे बरोबर जमतंय, सगळं विसरलात ना, हे जमतंय बरोबर. पाडन म्हणजे परत बोला. काय नाव काय म्हटलं तुझं?
हा हा नम्रता संभेराव.
नम्रता संभेराव.
हा
म्हणजे हास्य जत्रेच्या सेकंड सीझनला पार्टनर प्रसाद खांडेकरला अर्धवट सोडून गेली तीच नम्रता संभेराव.
हो, मी जरा प्रेग्नन्सी लिव्हवर होते ना, त्यामुळे.
अहो पण त्याला किती त्रास झाला माहिती आहे? प्रेग्नेन्सी लिव्हर तू होतीस, कळा तो सोसत होता. क्षणा क्षणाला पार्टनर बदलत होते. काय काय भोगावं लागलंय तुला ना भाई.
कळतंय सर, सगळं कळतंय मला, सगळं मान्य आहे. पण कसं आहे की गोष्टी आपल्या हातात नस.
मग कोणाच्या हातात होत्या? प्रेग्नेंट राहणं कोणाच्या हातात होतं? पण एनिवे, तर मी तुझ्या पॉवर्स परत आणून देणार.
हो
मी तुला शॉक देणार.
सर, तुम्ही लाईटीचा खांब आहात का शॉक द्यायला? लाईटीचा शॉक
अजून किडे पूर्ण मेले नाही आहेत,
वा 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 वा.
बरेच किडे जिवंत आहेत अजून. ठीक आहे, मला उपयोगच होईल.
सीझर
अगं मी शॉक देणार म्हणजे असं चिपकून शॉक नाही देणार. हे बघ, ही खुर्ची आहे, ह्या खुर्चीमध्ये तू बसायचं.
मग मग हा
हा इथे कमॉन, घाबरू नकोस, कमॉन बस.
मी इथे बस.
या खुर्चीमध्ये मी तुला शॉक देणार. ह्यात वेगवेगळे मोड्स आहेत, शॉकचे वेगवेगळे मोड आहेत.
अच्छा ओके हां,
हा मी तीन बोललो की बटन दाबायचं, हे बटन दाब, सगळं होणार, डोंट वरी.
पण मग होईल ना? म्हणजे माझं पहिलं मी विसरले होते ते विसरलेलं सगळं विसर म्हणजे पूर्ववत काम करेन ना.
तीन बोलल्यावर बटन दाबायचं, सगळं होणार. मी आहे ना.
सुपाऱ्या वगैरे येतील ना? विचारते.
तीन बोललो की बटन दाबायचं. ओके, किती?
हो हो हां, किती?
तीन. तीन बोलल्यावर बटन दाबायचं. ती आवाज लेट का येतोय मशीनचा? अगं मी तुला मी तीन बोलल्यावर बटन दाबायचं असं बोललो होतं ना, आधीच नाही दाबायचं, कळलं?
रताळ्या, आता तू मला शिकवायलास कसं करायचं आणि कसं नाही ते.
तू मला शिकवायलास?
मकरंद मकरंद मोड ऑन झाला वाटतं. हे बघ नमे,
चल घे कुदळ आणि घे फावडा, खणूया कालवा आणि दुष्काळ घालवा.
हे बघ, ते कालवावाले मकरंद सर आपल्याला हवेच आहेत, पण सध्या इथे कालवावाले नकोत, शो चालवावाले हवेत मकरंद सर.
ऐ सच्चा, ह्यो बघ काय बोलायला. याला सांग, मला जर का राग आला तर मी एकदाच करून टाकीन टिपाणी टिपांग.
म्हणजे
ते संदीप खरेने लिहिलं होतं, ते गाणं हिट झालं, म्या काय नुसत्या टांगा हलवल्या.
हे बघ बरोबर. अगं नमे ऐक, अगं नमे ऐक माझं. अरे हो नमे ऐक, ही अशी नाही ऐकणार, काहीतरी आयडिया. प्रेग्नन्सी लिव्हर होतीस ना?
बाबा मामा माझं बाळ आलंय. ते आलाय का तो?
ए ए ए ए ए बाय, ये इकडे ये.
आलाय.
आईसाठी ह्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असूच शकत नाही. मी बहाणे आला, मीच आवाज काढला.
मला वाटलं खरं.
नमे इथे बस, पॉवर्स हवेत की नाही, घाई नाही करायची.
हा
मी बोलल्यावरच बटन दाबायचं, कळलं? इथे बस. तीन बोलल्यावर बटन दाबायचं. किती?
किती?
तीन. तीन. हे बघ मी
बाबू भैया, बाबू भैया, तू तू ट्रॅक्टर नाही आहेस बाबू भैया, तू तर बिघडलेला ट्रॅक्टर आहेस.
आ आ आ
ए माझं काय झालं?
आ
हमारा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा.
आ ए, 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 परत. अरे हे डायलॉग सनी देओलचे आहेत.
ते मी बोलतोय सनीच्या आवाजात शेती कुठून आला?
ए ए
बाबू भैया,
आ हा
मी मुलगी आहे बाबू भैया, ऍक्ट्रेस मोड ऑन कर.
मग कोणी दाबायला सांगेल? आधीच कशाला दाबतेस?
आयुकू आयुकू I I आयुकू आयुकू I I आयुकू आयुकू I I.
Actress.
मी हात सोडते तुमच्या समोर, पदर पसरते, भीक मागते तुमच्या समोर. माझा छळ करू नका, मला मारहाण करू नका. मी पाया पडते आई, तुमच्या पाया पडते,
हा हा हा
माझा छळ करू नका.
अलकाताई मूड कसा का ऑन झाला?
मी माझ्या सौभाग्याची भीक मागते.
हा मा
आधी माया आधी शक्तीला साकडं घालते आणि माझ्या जखमी कुंकवाला वाचवण्याची शपथ घेते.
हा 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 हा
जागी हो आई, जागी हो आई, आई तू जागी हो, आई तू जागी हो.
नमा ऐक, नमे ऐक, नमे ऐक, नमे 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 ए नमे, आई जागी झाली तर चपलाने मारेल. नको, त्यांचं नाही झेपत आहे तुला. त्यांनी ते कॅरेक्टर अजरामर करून ठेवलेत ग. त्या करायच्या तो अंगावर काटा यायचा, तू करतेस अंगावर खरकटा येतोय.
ही सुवासिनी माझ्या सौभाग्याची आणि माहेरच्या साडीची शपथ घेऊन सांगते, जागी हो आई, जागी हो आई, जागी हो आई, जागी हो,
ए अगं हो नमे, ए नमे नमे, अगं आपल्याला अलकाताईच हव्या आहेत, पण जुन्या नको, आत्ताच्या अलकाताई हव्या आहेत.
जागी हो.
ते बस, आपल्याला आत्ताच्या अलकाताई हव्यात, आत्ताच्या अलकाताई, आत्ताच्या अलकाताई. आ आ आ आ हसायला काय आलं?
वा वा वा, छान, अप्रतिम. <laughs> आत्ताच्या अलकाताई हव्या होत्या ना, ह्या काय आल्या?
हसायला काय झालं म्हणजे?
आता इथून पुढे त्या तुम्हाला अशाच हसताना दिसणार आहेत. <laughs>
अब ते आपण लोकांना हसवायचंय, आपण हसायचं नाही.
अरे पण मग तू पण बस आणि तू पण बस बस.
मला नको, मला कुठे, अगं नको. ए
<laughs>
अरे हे काय झालं? मला जमत नाहीये तरी काय झालं? हे काय केलं तू?
नुसतं आबा बाबा करून निळू फुले नाही होत. आबा बाबा करून नुसतं आबा बाबा करून निळू फुले नाही होत. मी दाखवते कसा करायचा निळू फुले.
वा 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 वा.
वा नम्रता.
बाई वाड्या वया.
आ
मला नाही जमत, नाही जमत मला. आई तुम्ही खुर्चीवर या, खुर्चीवर या, दोघाही बसू आणि शॉक लावून देऊया.
अबो जमेल तुम्हाला. ए वासार्या, माईमच्या खारीन गावला मोठा मावरा. अरे माईमच्या खारीन गावलाय मोठा मावरा न हिकरो स्किट करायला आयलो तर मांजा पार्टनर बघा मांजलाय कौरा. काका काका मी की नाही इकडं का नाही इथं सादर करणार आहे माझ्या कॉमेडीचा परफॉर्मन्स. हा, आणि हे मकरंद आहेत ना ते लय फॅन आहेत आमचे. आणि अलकाताई आहेत ना, माझी आई त्यांची बी लय मोठी फॅन आहे. एवढी रडती एवढी रडती की माझे बाबा तुला लय हानीत यात.
अब्बा, नगरची पोरगी आली. अब्बा.
Please please don't snap, don't don't snapped, don't snapped. मला फ्लशचा खूप ट्रबल होतो आईला, डोळ्याला माझा फ्लशचा त्रास होतो खूप.
आयला आग लागो इंग्लिशला तुझ्या.
By the way, thank you आपण my inner and outer body fully.
का हा
मी आतून बाहेरून तुम्हाला मनापासून धन्यवाद म्हणते. Don't flush, don't flush.
सगळे आलेत म्हणजे आता हेच आम्हाला पाहिजे होतं. आता तू जा,
अजून एक राहिलंय, आमिर बा तमी वाजवतो सही.
वाजवतो आता मी अडकलो का नाही.